सोलापूर महापालिकेच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडतीत पुन्हा बदल झाल्याने विविध राजकीय पक्षांकडून जोरदार आक्षेप नोंदविण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी 11 नोव्हेंबर रोजी घोषित करण्यात आलेल्या आरक्षणानंतर पुन्हा प्रशासनाने सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे फेर आरक्षण सोडत घेतली. या प्रक्रियेत सुमारे 6 जागांमध्ये बदल करण्यात आले असून नव्या आरक्षणामुळे राजकीय वातावरणात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. फेर सोडतीदरम्यान उपस्थित काही राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी तीव्र आक्षेप नोंदवले. पहिल्या आरक्षण सोडतीत चुका कशा झाल्या, याला जबाबदार कोण, अशा प्रश्नांची सरबत्ती उपस्थित केली गेली. तसेच पहिली सोडत चुकीची, आता दुसरीही आरक्षण बदल पद्धत चुकीचीच आहे असा आरोपही यावेळी करण्यात आला. याबाबत काही जणांनी थेट पालिका आयुक्तांना प्रश्नावली केली.
प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे. तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं, आणि परत 24 नंबर प्रभागात OBC महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला OBC महिला पुरुष याचा वाद नाहीये. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी 24 नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल, एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढताय तुम्ही? बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची. तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतोय की राज्य निवडणूक आयोगानं जी काही सूचना दिलेल्या आहेत एवढंच सांगतो पुन्हा एकदा मी.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग,
राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात जे सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे तुमचं सादर करू.
अहो आमच्या ह्या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमच्या इथे झालेल्या सोडतीवर पण ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही, तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली, ती
याच्यामध्ये मी काय म्हणतो, तुमचं मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे प्रक्रियेला असू द्या किंवा कशाला असू द्या, तुम्ही याला लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेऊ शकता, आम्ही ते आयोगाकडे सादर करू.
नाही लेखी स्वरूपात. अहो पण तुम्ही प्रक्रिया चुकीची करायला लागलाय ना, चुकीची प्रक्रिया राबवताय आपण.
धन्यवाद.
एक तर राज्य निवडणूक आयोग म्हणून कोणी नाही असं सांगताय, तक्रार राज्य निवडणूक आयोगाकडे करा म्हणताय.
धन्यवाद साहेब.
आक्षेपांची दखल घेत पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी उपस्थितांना प्रशासनाला लेखी स्वरूपात आक्षेप देण्याचे निर्देश दिले.
राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात जे सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
आमच्या या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमची झालेल्या सोडतीवर ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही, तुम्ही
त्यानंतर आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली. सोडत पूर्ण झाल्यानंतर आयुक्तांनी सर्व 102 प्रभागांची अद्ययावत आरक्षण माहिती उपस्थितांना वाचून दाखवली.
आणि राज्य निवडणूक आयोगाच्या जे सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत राबवली होती, त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचं इतिवृत्त असं आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं. आणि जवळजवळ 6 ते 7 महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाईज सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग क्रमांक 14 ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक 14 क ही जागा आहे ती OBCसाठी रिझर्व्ह होईल असं स्पेसिफिक सूचना दिली आणि 14 ड ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील. आणि उर्वरित आम्हाला जे 16 प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले आणि त्या 16 प्रभागामधून आपल्याला 5 जागा ज्या एस्पेशली OBCच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण असं म्हणतो <clears throat> त्याच्या एकूण आपल्याला जे जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या 5 जागा होत्या त्या सोडतीनं 16 प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं. आणि ही आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिले त्यानुसार साधारणतः 7 ते 8 दिवसाचा ऑब्जेक्शन घेण्याचा ही पूर्ण प्रक्रिया बऱ्याच जणांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहे, तर या प्रक्रियेबाबत जी काही रिवाईज सूचना आल्या त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता. हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः 7 दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल. त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू.
या प्रक्रियेदरम्यान भाजपाचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, किरण पवार आणि संस्कार नरोटे यांनी ठाम आक्षेप नोंदवले. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने ते निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
तुमच्याकडे ऑब्जेक्शन करत असताना तुम्ही काय केलंय या संदर्भात आम्हाला स्पष्टपणे आमचं समाधान करा, आमचे जे प्रश्न आहेत त्याचं समाधान करा. दोन थेट महिला कशा होऊ शकतात एका प्रभागात, हे आमचं सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर अधिकारी देऊ शकले नाहीत, प्रशासन देऊ शकलं नाही. निश्चितपणाने याबद्दल जर आमचं समाधान झालं नाही तर आम्ही येणाऱ्या काळात न्यायालयीन प्रक्रिया या संदर्भात पार पाडू.
प्रत्येक प्रभागामध्ये एक सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष होता, पण प्रभाग क्रमांक 13 व प्रभाग क्रमांक 15मध्ये OBC महिला आणि SC महिला व 2 सर्वसाधारण पुरुष झालेले आहेत. त्या संदर्भात आम्ही लवकरच हरकत घेणार आहे. आता निवडणूक आयोगाकडे आम्ही पत्र देऊन हरकत घेणार आहे.
आधी झालेल्या आरक्षणामध्ये OBC पुरुष निघालं होतं, SC महिला आरक्षित जागा झाली होती. पण आता ज्या झालेल्या आरक्षणात SC महिला आणि परत OBC महिला दोन जागा आरक्षित हे महिलांना झाल्यामुळे माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि असं होऊ शकत नाही. आरक्षण प्रक्रिया, आरक्षण सोडत कशासाठी आहे?
सर्वांना सर्वसमान न्याय मिळण्यासाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया आहे, पण इथं जर आम्हाला अन्याय होत असेल तर आम्ही उद्या न्यायालयात जाऊ.
आवश्यक वाटल्यास न्यायालयाचीही मदत घेण्याचा इशारा त्यांनी दिला. आरक्षण सोडतीतील या घडामोडींमुळे आगामी महापालिका निवडणुकीचे राजकीय समीकरण आणखी गुंतागुंतीचे होण्याची शक्यता आहे.